नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण ब्लॉग घेतो दादा. तर आपण आता चाललेलो आहे कॉलेजसाठी. तर आता आज आत्ता वाजलेत 8. 8 एवढ्या लवकर कॉलेज नाही भरत. आम्ही सकाळ सकाळ टायपिंगला जात होतो. खूपच थंडी वाजते गाडी जाताना, तर त्यामुळे मफलर घेतलेली तोंडाला बांधून शाळेत निघणे. तर आपण चाललेलो इथं. तर चला, ही सकाळ सकाळ शेंगा खातोय भिकार, दुसऱ्याच्याच खातोय. चला चला, इथं सोडलंय. इथं त्यांना शाळेची बस नाही आली, ती आपल्या शाळेत येत तो पण. तर ओके, तर आता आपण चाललेलो इथं. चला, हे बघू शकता. जर आपण आलो तांबळ्यामध्ये, तर आपण आता चाललेलो टायपिंग. तर आताच टायपिंग बिपिंग झालेली आहे. तर आता आपण चाललेलो आहे कॉलेजला. हे बघू शकता, टायपिंग विपिंग झालेली आहे. आणि ओके, इथं बघू शकता उद्घाटन चालू आहे कायच तरी. मेडिकल दिसतंय माझा अंदाज. तर आता वाजले 10. तर आता आम्ही 10 वाजून गेले. तर आता आम्ही आलेलो कॉलेजमध्ये. तरी बघू शकता हे प्रमोद. आम्ही आलो तर गाडीवर एकाच हातात टायपिंग म्हणून आलो. तर आता जाणार आहे. तर काय काय होतं तुम्हाला नंतर सांगतो शाळा सुटल्यानंतर. चला शकता, सगळे विद्यार्थी प्रॅक्टिकल येण्यात बिझी. तर हे काय आकृत्या की प्रश्नपत्रिका लिहितोय, ह्यो प्रश्नपत्रिका लिहितोय. ह्यो कोणतं पुस्तक आहे रे? काहीतरी आहे पर्यावरणाचं आहे. इकडे दोघं जण इकडे आहेत काही. की आपलं प्रॅक्टिकल आपलं अर्धच आहे. तर आता सुटलंय कॉलेज. तर आता आम्ही निघालो गावात. तर चला चाललो.
पण चला, गणिताच्या सरनी लय बसली.
सरनी आहे ना, हे बघायला पाहिजे ब्लॉग.
जे बोललाय दोन चार शब्द.
आमची हे सुट्टीच्या आधी गणिताच्या सरनी आमची आज लय उडलेलं आहे आणि आमची आज घाण बेइज्जती केलेली आहे.
आणि आमची हे सुद्धा खायची लायकी नाही, कारण आम्हाला काही येतच नाही.
आणि हा हा बघा, ह्याला आज सरनी उठलेला आहे आणि ह्या सरनी ह्याची पूर्णच घातलेली आहे आज ते बारीक तोंड करून गावात चाललेला आहे.
तो लाल के शर्टवाला.
लाल शर्टवाला, मोठी गाडीवाला, मोठाला, याला प्लस मायनस कळाला अजून ह्यो बारावीला कशाला गेला ह्यो चमना.
आणि ह्यो लाल के शर्टवाला मुंबईला शिकून आला, प्लस मायनस कळत नाही. लाल के शर्टवाल्याला प्लस मायनस कळत नाही. हा, ह्यो लाल के शर्टवाला, ह्यो ह्यो
हा, ह्यो लाल के शर्टवाला आणि त्याच्या पुढचा पण ते.
आणि ह्याने मुंबईला जाऊन क्लास लावले ते
हा, आणि
हा क्लास लावली.
मोकार आई बापाचे पैसे मोकार.
आणि घरच्यांना बुडीत ह्यो, घरच्यांना बुडीत तिथं तिकडं मुंबईला जाऊन क्लासेस केलेत आणि ऑनलाईन क्लासला लावून घरी रूमवर झोपायचं ऐकायला ह्यो.
लय गुन्हेगार गुन्हेगार झाला ते.
आणि इकडे त्याला शाळेत मेरी की यायना काहीच यायना, गुन्हेगार पण यायना याला.
Plus minus.
याला याला याला
यो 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 नाकाड्याचं कार्ट, हे नाकाड्याचं कार्ट.
हा, यो, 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 यो. हा, यो, यो. यो,
हे नुसते डबे खायला देत शाळेत.
हा, ते बघतायत ना ते असं.
आणि हे 4-5 जण आम्ही आहेत. तर आमच्यापाशी कोणापाशी डबा नाही आणि हे फक्त डबे खायले देत. ओके, ह्यांच्या हातात डबे.
गाडी लावण्याची जागा.
मारायचा उरला असेल.
तर आताच आम्ही आलोय गावातून. तर आता वाजन घंटा, तर आम्ही जाणार वर्गात. अजून काय घंटा नाही वाजली. तरी बघू शकता गावावर तणनाशक मारायचे, त्यामुळे औषधे घेतलेले आहेत, बघू शकता. तर इथून घेतलेलं आहे. तर आताच आपण कॉलेजमधून आलो आहे. तर आपली गाडी लावली होती गावात, आपण गाडी गावात लावत होतो आणि आपण त्याच्यासोबत तिथून पुढे जातो, कारण ह्या आठवड्यात बारी त्याची आहे नेण्यासाठी, पुढल्या आठवड्यात माझी. तर मी इथून जाणार आणि मी त्याला घेऊन जाणार, येताना तो ग्रामपंचायतपर्यंत चालत जाणार. मग काय तिथून <clears throat> गेलो कॉलेजला, 2 तास टायपिंगला थांबलो, तिथून 10च्या आसपास शाळेत गेलो. तर सर काय नाही, सर 2-4 शब्द बोलतात. आम्ही बिनलाज येतं, आम्हाला काय फरक पडत नाही, बिनलाज येत आम्ही. आम्ही गेलो दर दिवशीचं रुटीन, सर आम्हाला बोलतात, आम्ही गप बसणार, रुटीन आहे. तर ह्या वर्षी आमच्या शाळेची सहल जाणार आहे, तर आम्ही पण जाणार इथं, म्हणजे मी पण जाणार आहे. शेवटचं वर्ष आहे, परत आनंद घेता येणार नाही, परत मित्रासोबत आपल्याला जाता येणार नाही. जाता येईल तसं, पण शाळेची सहल म्हणजे शैक्षणिक म्हणजे ती वेगळाच आनंद असतो, तो फक्त विद्यार्थ्यांनाच घेता येतो, विद्यार्थ्यांनाच घेता येतो आणि शिक्षकांना, दुसऱ्यांना घेता येत नाही. तर आपण पण जाणार त्या वर्षी, आपले मित्र पण जाणार आहेत. तर तुम्हाला आपला ब्लॉग 100% येणार तिकडला. तर आपण काय, आपण आलो आता जाणार आहेत घरी, तर चला जाऊत. तर आता आपण आलो होतो जेवण बिवण करून वर, कपडे बिपडे चेंज केलेत. तर आपण आलो होतो वर, म्हणलं टाइमपास करावं. पबजी खेळासाठी पोरांनी फोन लावला होता, पण काय पोरं दिसेना, त्यांना फोन लावला, त्यांना रेंज नाही वाटते. चला आपण थोडाफार रील बघत बसूत. काय रील बघत बसल्यावर आपले गाय पाणी पाजावं लागेल आता. काय आहे तिकडं पाणी पाजून बांधावं लागेल. चला गाय बी पाणी पाजत चलो. तर आताच गाय बी पाजून आलेलो आहे रानात. तर आपल्याला काय डुकराचं औषध आणलं होतं आपण काल, म्हणजे डुकराच्या वासान येत नाहीत ते वास, डुकराचं औषध आणलं होतं, तर ते आपल्याला आता लावायचं आहे. तर बघू शकता आपण इथं वाघर लावली आहे, वाघर इथून पूर्ण राऊंड मारून आलेला आहे तिथपर्यंत. चला आता, तर चला आपण चालवलं इथं, चला जाऊ. तर भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.